अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नवीन मोटार वाहन कायद्यानुसार रस्ते अपघातात मदत केली नाही तर दहा लाखाचा दंड आणि सात वर्ष तुरुंगवास भोगावा लागणार आहे. या कायद्याविरोधात ट्रक चालकांनी आज सकाळपासून जे एन पी टी मार्गावर बेलापूर नजीक कोंडभुजे गावालगत असलेल्या रस्त्यावर चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. त्याचा फटका पेट्रोल पंपावरील डिझेल पेट्रोल पुरवठा विस्कळीत होत असून याचाच परिणाम म्हणून पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बोहरी पंपावर शुकशुकाट असून शहा पेट्रोल पंपावर इंधन उपलब्ध आहे, मात्र लांबच लांब रांगा असल्याचे दिसून येत आहे. आज सकाळ पा प्राप्त झालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सोलापूर जिल्ह्यात पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या टँकरचा पुरवठा सुरळीत सुरू राहावा यासाठी उपाययोजना केल्याने सायंकाळपर्यंत जिल्ह्यात इंधन पुरवठा सुरळीत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.